हालाकी 750 वर्षाची आमची सुफी संतांची दर्गा आहे सर, आणि 750 वर्षाची सुफी संतांची दर्गा केवळ माझ्या मते केवळ एक मताच्या राजकारणासाठी त्याचा दुरुपयोग केला जात आहे. आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय जिल्हा पोलीस साहेब अक्षरशः मूग गिळून बसले आहेत. हालाकी प्रकाश
आप देख रहे हैं Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
Zero news.
गुहा दर्ग्यातील बेकायदेशीर बसवलेली मूर्ती काढावी, मुस्लिम अल्पसंख्याक समाजाचा तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन. कोर्टाचे मनाई हुकूम असताना मौजे गुहामधील कान्होबा देवस्थान उर्फ हजरत रमजान शाह बावा दर्गामध्ये बेकायदेशीर अनधिकृत परवानगी राजकीय लोकांना हाताशी धरून तसेच पोलीस प्रशासन, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी यांच्या उपस्थितीत समाजकंटकांनी कानिफनाथाची मूर्ती, दानपेटी, भोंगे, झेंडे बसवून मुस्लिम व अल्पसंख्याक समाजाच्या भावना दुखवल्या, तसेच दरगाहाची विटंबना केली. त्याबाबत उपस्थित केलेल्या संबंधित व्यक्तीवर कारवाई करण्यात यावी, दर्ग्यातील मूर्ती काढण्यात यावी याकरिता मागील आठवडाभरापासून तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू आहे. याबाबत शासनाकडून कोणत्याही प्रकारची कारवाई होत नसल्याने शुक्रवारी अहमदनगर जिल्ह्यातील व राहुरी तालुक्यातील अनेक ठिकाणाहून मोठ्या संख्येने नागरिक धरणे आंदोलनासाठी रस्त्यावर उतरून निषेध केला. या आंदोलनात मुस्लिम अल्पसंख्याक, आदिवासी, दलित व सर्व समाजातील नागरिक तहसील कार्यासमोर धरणे आंदोलनात सहभागी झाले होते.
तमाम महाराष्ट्राच्या जनतेला मी जाहीर आवाहन करतो, मी हजरत रमजान शाह दर्गा गुहा चा ट्रस्टी आणि मानद सचिव युनुस शेख बोलत आहे. आमच्यावर सर जो अन्याय झाला आहे तो उभ्या महाराष्ट्र जनता मागील 9 दिवसापासून पाहत आहे. आम्ही इथे धरणे आंदोलनाला बसतो आहोत. आम्हाला कोणत्याही अजून आश्वासन मिळाले नाही का कोणताही न्याय मिळाला नाही. हालाकी 750 वर्षाची आमची सुफी संतांची दर्गा आहे सर, आणि 750 वर्षाची सुफी संतांची दर्गा केवळ माझ्या मते केवळ एक मताच्या राजकारणासाठी त्याचा दुरुपयोग केला जात आहे. आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय जिल्हा पोलीस साहेब अक्षरशः मूग गिळून बसले आहेत. हालाकी प्रकाश आंबेडकर साहेबांनी इंटिमेशन दिली होती राज्य शासनाला की एक साधारण 7 ते 8 महिन्यापूर्वी एक इंटिमेशन दिली होती की जे जे संवेदनशील एरिया आहेत, धार्मिक स्थळं आहेत, प्रशासनाने मिलिटरीच्या ताब्यात द्यावी किंवा येणारी लोकसभा जी आहे, येणारी 2024ची लोकसभा ही राजकारणी लोक याचा गैरउपयोग करतील. सेम असाच प्रकार आमच्या गुहा गावात धार्मिक दर्गेवर झाला, जी सुफी संतांची 750 वर्षाची दर्गा आहे, तिथे केवळ राजकीय दबावापोटी माननीय जिल्हाधिकारी साहेब असो या माननीय जिल्हा पोलीस प्रमुख असो, हे कोणतेही ॲक्शन घेत नाही. हालाकी पूर्णपणे न्यायालयाचा, ट्रिब्युनल कोर्टाचा सरळ सरळ आदेश होता की ट्रिब्युनल कोर्टाचा आदेश येईपर्यंत तेथे कोणताही धार्मिक विधी करू नये, पण प्रशासनाने त्याचा डबल मिनिंग करून की जे वादी आणि प्रतिवादी सोडून सगळ्यांना मुभा आहे असा त्याचा मिनिंग केला होता. आणि मी मागील एक वर्षापासून सरांना, जे कलेक्टर साहेब आहेत, SP साहेबांना यांना लेखी आणि तोंडी वारंवार आम्ही निवेदनं देऊन सुद्धा की इथे दर्ग्याचं जर जबरन भगवीकरण होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी पोलीस प्रशासनाने मुली आणि महसूल प्रशासनाला माहीत असताना सुद्धा हा जो प्रकार झाला त्यासाठी आम्ही इथे जाहीर आंदोलनाला मागील 9 दिवसापासून बसलो आहोत. आता आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या जोपर्यंत मान्य नाही होत तोपर्यंत आम्ही हे धरणे आंदोलन अति उग्र करू.
सर्वांना या ठिकाणी मी सांगन की 9 दिवसापासून गोवाचे लोक या ठिकाणी उपोषण करीत आहे आणि त्यांची पार्श्वभूमी सर्व महाराष्ट्राला, ahmednagar जिल्ह्याला त्या ठिकाणी माहीत आहे की त्यांनी आधी दिवाणी त्यांचा खटला चालू होता, नंतर तो फौजदारकी झाला, तरी जिल्ह्यातून आणि महाराष्ट्रातून कुठून अल्पसंख्याने त्यांना समर्थन दिले नाही. परंतु या ठिकाणी मंदिरमध्ये ज्यावेळेस मूर्ती ठेवण्यात आली, ज्यावेळेस आमच्या सर्व समाजाच्या भावना दुखावण्यात आल्या, त्यावेळेस आम्ही या आंदोलनाला पाठिंबा दिला. 9 दिवस झाले, आज पूर्ण 9 दिवस झाले. त्या ठिकाणी आमच्या महिला भगिनी, आमचे लहान पोरं, साखरचे पेशंट असतील, असे आजोबा, खूप वयस्कर लोक 9 दिवसापासून त्या ठिकाणी आंदोलन करीत आहे, उपोषण करीत आहे. परंतु शासनाकडून कोणी, प्रशासनाकडून कोणताही व्यक्ती त्या ठिकाणी आला नाही, त्यांनी त्या ठिकाणी त्यांची विचारपूस केली नाही. त्यामुळं संतापून आमचा सर्व अल्पसंख्याक समाज, बहुजन समाज व सर्व आंबेडकर चळवळीतील लोकांनी आज या ठिकाणी जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. तुम्हाला सांगतो, तुम्हाला मी चॅनलच्या माध्यमातून शासनाला, प्रशासनाला, कलेक्टर साहेबांना आणि SP साहेबांना अल्टिमेटम देतो की जर आमच्या ह्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर सोमवारपासून हे सर्व लोक सोमवारपासून अमरण उपोषण करणार आहे. जरा यांच्या कोणत्याही व्यक्तीला जरा काही इजा झाली किंवा काही यांना हानी झाली तर आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र पूर्ण आंदोलनाने पेटून काढू. मी या ठिकाणी तुम्हाला एवढंच सांगेन की या आंदोलनाची दखल घ्यावंच लागेल तुम्हाला, नाहीतर यापासून तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही SP office आणि कलेक्टर ऑफिस या ठिकाणी काढणार आहे. त्या ठिकाणी आम्ही LCD screen लावून पूर्ण आमचे पुरावे त्या ठिकाणी शासन प्रशासनाला व पब्लिकला सर्व दाखवणार आहोत.